बरोबर तुम्ही एक आणखीन एक वर्ल्ड रेकॉर्ड करता आहात. यापूर्वी सुद्धा आपण एक वर्ल्ड रेकॉर्ड केलेला आहे झी मराठीच्याच बरोबर, बरोबर आहे की नाही? आज पुन्हा एकदा करतो आहोत, कसं वाटतंय तुम्हाला?
अ, खूप छान. या अगोदरही झी मराठीच्या सिरियल प्रमोशनसाठी आपण पंढरपूरला रेकॉर्ड केला होता आणि सावळ्याची जणू सावली, येस.
म्हणून सावली, बरोबर.
आणि आता पुन्हा एकदा आपण कमळी या सिरियलच्या निमित्ताने एक पुन्हा एकदा वर्ल्ड रेकॉर्ड स्थापन करणार आहोत. आणि मला सांगायला खूप आनंद वाटेल की झी मराठीने आतापर्यंत अ, आपल्या मराठी संस्कृतीला, परंपरेला आणि मराठी भाषेला उत्तमोत्तम दर्जा देण्याचा प्रयत्न केलेला आहे. मराठी भाषेला अभिजात दर्जा मिळाल्यानंतर झी मराठीचं हे जे कार्य आहे ते खूपच स्तुत्य उपक्रम आहे आणि आम्हाला या कार्यक्रमाचा भाग व्हायला खूपच आनंद वाटतोय. आणि त्या निमित्ताने कमळी मालिकेच्या मॅमला आणि सरांनाही in advance all the best आणि भरपूर शुभेच्छा.
वा
आणि अ, सर्व विद्यार्थ्यांना आणि सरस्वती विद्यालय मंदिराच्या ट्रस्टी, शिक्षक आणि विद्यार्थी या सर्वांना या रेकॉर्डसाठी भरभरून शुभेच्छा, ऑल the best. शिवस्तुती खूप दणक्यात झाली पाहिजे की जगाच्या प्रत्येक कोपऱ्यात याचा आवाज निनादला पाहिजे. सो ऑल the best, खूप खूप शुभेच्छा. Thank you so much.
वा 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 वा. छत्रपती शिवाजी महाराज हे खऱ्या अर्थानं आपल्या महाराष्ट्राचं दैवत आहे, बरोबर आहे की नाही? आपल्याला सगळ्यांनाच खऱ्या अर्थानं
खूप काही सांगून जातात, खूप काही सांगून जातात.
वा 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 वा
अं, म्हणजे मुलांनी म्हटलं त्याच्याबरोबर आमच्या पण तोंडात ते अंगात आलं. हा, बरोबर की नाही? इंद्रजीवी जंभ कर, बावन दंभ कर, रावण सबंध कर, रघुकुल राज हे.
वा, बरोबर बरोबर,
बरोबर ना? मी असं नाही म्हणता कोणाला, पण हे मुलं गुणगुणताना आमच्या तोंडात पण हे गाणं बसलं. मला वाटतं हाच प्रमुख उद्देश होता आमचा की सरस्वती मंदिर ट्रस्टने जेव्हा हा कार्यक्रम आयोजित केला होता, शिवाजी महाराज हे केवळ महाराष्ट्राचे दैवत नाही आहेत, तर ते एका आपल्या भारत देशाचे दैवत आहेत.
बरोबर.
हे जे शिवस्तुती ज्यांनी रचली.
नमस्कार, मी निखिल दामले आणि लवकरच झी मराठीवरती एक नविन मालिका येते कमळी, आणि त्या मालिकेमध्ये ऋषी इनामदार हे पात्र मी साकारतोय.
नमस्कार, मी केतकी कुलकर्णी आणि येत्या तीस जूनला जी मालिका येते कमळी, त्यात मी अनिकाची भूमिका स्वीकारते.
नमस्कार नमस्कार, मी विजया बाबर आणि मी कमळी साकारते.
आता एवढा चांगला मोठा इव्हेंट झाला, त्यात तुम्हाला वर्ल्ड बुक ऑफ रेकॉर्ड मिळाला, काय तुमची काय प्रतिक्रिया आहे या कमळीसाठी?
नाही, खूप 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 आनंद होतोय मला आणि मी खूप भाग्यवान समजते स्वतःला की तीन हजार प्लस मुलांसोबत मला शिवस्तुती सादर करता आली आणि त्याचा एक वर्ल्ड रेकॉर्ड झालाय. ही खूप मोठी गोष्ट आहे माझ्यासाठी आणि त्यासाठी खरंच झी मराठीचे खूप खूप आभार. खूप म्हणजे खूप कमाल एक्सपिरियन्स होता, मी कधीच नाही विसरू शकणार हा.
तर तुम्ही काय
आज एक अ, खूप सुंदर असा वर्ल्ड रेकॉर्ड अनुभवायला मिळाला मला आणि छत्रपती शिवाजी महाराजांची शिवस्तुती अ, आज इथे आम्ही सगळ्यांनी म्हणा म्हणली त्याबद्दल अ, एक विशेष अभिमान आहेच. आणि ते म्हणत असताना जे काही एक ॲटमॉस्फिअर इथे तयार होतं ते ते सुद्धा आम्हाला अनुभवायला मिळालं की जे खूप स्पेशल आहे, ते नाही अनुभवायला मिळत प्रत्येकाला. सो I will insist की तुम्ही सुद्धा जर का कधीही ही शिवस्तुती खणखणीत आवाजात म्हणालात ना, तर मला असं वाटतं तुमच्यात जर का कधी कुठे कॉन्फिडन्स कमी पडत असेल किंवा तर तु- तुम्हाला स्वतःला खूप एक आतून कॉन्फिडन्स फील होतो, एक ऊर्जा मिळते. त्यासाठी तुम्ही एकदा म्हणून बघा, तुम्ही रोज म्हणाल. <laughs>
तुम्ही काय सांगणार केतकी मॅडम?
अ, आज मला गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये काहीतरी नोट होत आहे हे सगळं बघताना, म्हणजे हे अनुभव करायला मिळालं, अटेंड करायला मिळालं, यातच मला खूप छान वाटतंय. मी खूप ग्रेटफुल आहे.
कॉलेजचा फिलिंग असा वाटतो की कॉलेजमध्ये आहे. कॉलेजमध्ये कसा एक तुमचा एक वेगळा अनुभव असणार की तुमच्या शाळेतला किंवा तुमच्या कॉलेजचा इथं काय कॅम्पसचा, तर काय अनुभव तुमचा अनुभव असणार प्रत्येकाचा?
अजून आत्ताशी प्रवास म्हणजे आता शूट सुरू झालाय, सो मला वाटतं आम्ही सगळेच कॉलेजचं जेव्हा सीन सुरू होतील तेव्हा खूप मजा येणार आहे आम्हाला. आमचे कॉलेजचे दिवस आठवतील आम्हाला नक्कीच आणि धमाल करू आम्ही, मला वाटतंय.
ते तुमची एक एखादी कुठली आठवण आहे की कॉलेजमध्ये किंवा का- शाळेतली एक अशी आठवण आहे की जे तुम्हाला इथे आठवली असेल?
हा, आज शाळेत आम्हा म्हणजे शाळेतल्या गोष्ट मला एक आठवली की आम्ही असेच कुठला इव्हेंट असायचो तर आम्ही पण असे सगळे मित्रमैत्रिणी गर्दी करून असे बसलेले असायचो आणि मजा यायची. म्हणजे आता आपला लेक्चरच मिस झालंय, ते लेक्चर मिस करून आपल्याला इथे कार्यक्रम बघायला मिळणार आहे, थोडासा अभ्यास लांब राहणार आहे, ह्याचा आनंदच होता. तर त्या गोष्टी मला त्यांच्या सगळ्यांमध्ये सगळ्यांकडे बघून असं फील होत होतं की हा, यांना पण असंच वाटत असणार आहे.
तर तुम्ही काय सांगाल तुमचा एक अनुभव?
अ, इथे आता मगाशी ते बिस्किट वाटप करत होते, त्यावरनं आम्हाला आमच्या शाळेत इंडिपेंडन्स डेला किंवा रिपब्लिक डेला आम्हाला असेच बिस्किट आणि वेफर्स द्यायचे ते आठवलं. आणि ते साधं बिस्किट असतं पण तरी ते त्याची एक अट्रॅक्शन असते, एक एक्साइटमेंट असते बिस्किट खायला देणार त्याचं. <laughs> सो ते एक खूप मजेशीर आहे आणि ते आता त्या मुलांकडे बघून मला आता आठवलं.
त्या मुलांकडे बघून ऑब्व्हियसली मला माझ्या अ, जे कॉलेजचे सुरुवातीचे म्हणा किंवा मग शाळेचे म्हणा ते दिवस आठवले. अ, मुळात मी आता कॉलेजमध्ये पण सिनियर कॉलेजमध्ये, तर अ, म्हणजे ज्युनियर कॉलेजमध्ये काही इव्हेंट झाले तर ते आठवतं. आणि मेन म्हणजे मुलांची एक्साइटमेंट पाहून मला माझ्या शाळेचे हे दिवस आठवले की आम्ही कसे ॲन्युअल डे असताना एक्साइट व्हायचो, कारण की आमच्या शाळेत तर एंटरटेनमेंट म्हणजे ॲन्युअल डेच असायचा.
आणि तेव्हा जो धांगड धिंगाणा व्हायचा, एवढं धमाल करायचो, अ, खायला मिळायचं, लेक्चर बंक करायला मिळायचे आणि ऑफिशियली लेक्चर बंक करायला मिळायचे. असं नाही की म्हणजे काही चुकीने, ऑफिशियली करायला मिळायचे, टीचर परमिशन द्यायचे. तर ते बेस्ट डेज असायचे. आणि तेव्हा जी एक्साइटमेंट होती ती आमच्यात जी एक्साइटमेंट तेव्हा होती ती आता मला त्या मुलांमध्ये दिसली तर फार नॉस्टॅल्जिक फील झालं.
आजच्या दिवसामध्ये शिवस्तुती ही तुम्ही म्हणाली आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला काय तडजोड करता आणि त्या भाषेवर त्या कसं काय त्या स्टेप केलं तुम्ही, कॅप्चर केलं?
ही एक मोठी जबाबदारीच होती माझ्यासाठी, कारण शिवस्तुतीचे उच्चार,
कारण की तिथे शब्द जे आहेत ते एकदम एकदम संस्कृतिक टाईप असतात, ते तुम्ही त्याच्यातलं मेंटेन केलं आहे.
मी त्याचा दोन दिवस प्रॉपर अभ्यास केला, की ते समजून घेतलं, त्याचे त्याच्या मागची काय भावना आहे, त्याचं काय महत्व आहे, हे सगळं समजून घेतलं. आणि आणि मग मी ते प्रोसिजर सुरू केली आणि माझ्या खरंच एक जबाबदारी होती की त्याचा उच्चार कुठेच चुकीचा यायला नको. की सो मी ते केलं आणि झालं. मला वाटतं हे सादर करताना एक पॉवर आली होती माझ्यामध्ये, असं मी म्हणेन, की एक छान फील झालं आणि ते मी सादर केलं आणि सगळ्यांना ते खूपच आवडलं.
पण त्याच्या अलीकडचा अनुभव तुमचा काय आहे?
डायरेक्टर
की आतापर्यंत जो झाले आता चालू होणार आहे.
आम आमची मालिका डिरेक्ट करतात Aniket Sane sir. So Aniket Sane sir म्हणजे खूप त्यांचं डिटेलिंग खूप आहे, मला खूप मजा येते त्यांच्यासोबत काम करताना, कारण एखाद्या कॅरेक्टर पोर्ट्रे करताना त्याचा अभ्यास म्हणजे मला वाटतं ते नाटकासारखी प्रोसेस मला अनुभवता येते इथे. ते खूप डिटेलिंग, त्याच्या मागची बॅक स्टोरी, ते कसं असेल ह्या सीनचं, त्याचा त्या कॅरेक्टरचा म्हणणं काय असेल किंवा ते मला किती कळलं, ह्या सगळ्या गोष्टी आम्ही डिस्कस करतो आधी सीन शूट करायच्या आणि मग आम्ही ते ऑन फ्लोअर सादर करतो. मला वाटतं ही खूप गरजेची गोष्ट आहे की त्या सीनचा किंवा त्या कॅरेक्टरचा हळूहळू हळू कसा अभ्यास करत आपण ते कॅरेक्टर फाइंड आउट करायचा प्रयत्न करतो. हे अनिकेत सर आमच्याकडून करून घेतात आणि मला खूप आवडतंय ते, मजा येते करताना.
ठीक आहे.
अ, त्यां- मला एक अ, म्हणजे मजा, आनंद आणि काय म्हणतात त्याला एक अ, लगेच एक इन्स्टंट कनेक्शन असतं तसं आहे. अ, आणि सरांचं कायम असंच हे आहे की जे काय आपण करतोय ते खूप रिअल असलं पाहिजे, नाटकी नाही वाटलं पाहिजे आणि तोच माझाही कायम प्रयत्न असतो. त्यामुळे अ, आम्ही कायम सगळे सेम पेजवर असल्यामुळे अ, काम करायला खूप मजा येते. एकतर आम्ही खूप मोकळेपणाने मजा मस्ती करत आणि एकदम अ, नाटकासारखी तालीम वगैरे करून आम्ही शूट करतो. त्यामुळे अ, अ, करायला खूप मजा येते. इम्प्रोव्हायझेशन्स करतो आम्ही, त्यातही मजा येते. सो ऑल इन ऑल खूप छान एक्सपिरियन्स आहे.
माझा या शोचा एक्सपिरियन्स पण खूपच छान आहे. मला ऑब्व्हियसली खूप अ, वेगळं कॅरेक्टर प्ले करायला मिळत आहे आणि वेगळ्या लुकमध्ये. आणि अ, या कॅरेक्टरविषयी जर अ, कसा अनुभव आहे तर मग मला अ, प- तेच अनिकेत सरांनी माझ्यासाठी स्वतःसाठी त्यांनी आधी मला कॅरेक्टर समजवलं, स्टोरी समजवली आणि मग मला स्वतःला नोट्स करायला सांगितले, जे की अ, मी पण करणार होती, पण त्यांनी जे समजवलं त्याच्यामुळे मला अजून इझिली ते नोट्स क्रिएट करायला हेल्प झाली. आणि मग मी ते कॅरेक्टर समजून घेतलं आणि त्यांनी मला जे सांगितलेलं ते मला खूप पटलं. तर आता माझं जर विलनचं कॅरेक्टर, तर त्यांनीच मला सांगितलेलं की तू विलन आहेस, बट विलन पण हा निगेटिव्ह म्हटला जातो, बट तो का निगेटिव्ह असतो याच्या मागे पण एक स्टोरी असते, तर ती पण तुम्हाला बघायला मिळेल. आणि त्याच्या मागची स्टोरी मला समजून घ्यायला त्यांनी सांगितली आणि that was the main thing ज्याच्यामुळे मला हे कॅरेक्टर खूप इझिली प्ले करता येत आहे. त्यांनी मला वे- म्हणजे ऑब्व्हियसली निगेटिव्ह असो, पॉझिटिव्ह रोल असो, त्या कॅरेक्टर प्रत्येक कॅरेक्टरच्या मागे त्यांचा एक मायनस पॉईंट असतो ज्याच्यामुळे ते असे झालेले असतात. तर त्यांनी मला ते समजून घ्यायला सांगितलं आणि त्याच्यामुळे मला या कॅरेक्टरला जे प्ले करायला मदत मिळते ती त्यांच्यामुळे मिळते. तर ऑल thanks to.
तर आता आता आपल्या प्रेक्षकांना काय सांगा या कमळीबद्दल आणि तुमचे अनुभव?
अ, हेच सांगू की कमळी या मालिकेतून तुम्हाला बरंच काय काय शिकायला मिळणार आहे, खूप मजा येणार आहे बघायला. अ, कारण कमळीचा जो प्रवास आहे शिक्षणाबाबतीचा तो खूपच अ, मजेशीर असणार आहे. सो त्या प्रवासात ऋषी अनिका सोबतच अजून बाकीचे कलाकार पण आहेत. सो ते कसे तिच्या प्रवासात अ, तिला मदत करणार आहेत किंवा तिला त्रास देणार आहेत हे सगळं तुम्हाला बघायला मिळणारच आहे आणि मजा येईल तुम्हाला बघ- बघायला.
ठीक आहे.
अ, खूप इंटरेस्टिंग विषय आहे, खूप छान टीम आहे आमची आणि खूप अ, वेगळ्या वेगळ्या ग्राफचे कॅरेक्टर्स आहेत सगळे. अनिका झालं, ऋषी न कमळी झालं किंवा इतर बाकीचे जे कलाकार आहेत ते. सो एक अशी अ, छान भट्टी आमची जमून आलेली आहे आणि I am sure की आम्हाला करताना जितकी मजा येते त्याच्यापेक्षाही जास्त मजा तुम्हाला बघताना येणार आहे. सो बघायला विसरू नका कमळी, रोज रात्री नऊ वाजता फक्त आपल्या झी मराठीवर.